You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
काल ahmednagar शहरामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान सायंकाळी मिरवणुकीमध्ये काही मंडळांनी नथुराम गोडसे यांचे फलक झळकावत टिपू सुलतान यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी मुस्लिम समाजाने कोतवाली पोलीस स्टेशन येथे ठिय्या देत असे कृत्य करणाऱ्या मंडळांवर कारवाई करावी अशी मागणी करत मुस्लिम समाजातील नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.
Chhatrapati Shivaji Maharaj जयंतीनिमित्त अहमदनगरमध्ये मिरव मिरवणूक काढण्यात आली होती. त्या मिरवणुकीमध्ये काही विघ्न संतोषी लोकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्याचा फलक झळकवला होता.
हाँ, कौन कुत्ते कोई खाल जाना
तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा हत्या करणारा देशद्रोही याचे फोटो घेऊन ते नाचले होते. त्या संदर्भात आम्ही माननीय कोतवाली पोलीस स्टेशनचे पी आय यांना भेटून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरात मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. त्याच उत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये काही समाजकंटकांनी हजरत टिपू सुलतान यांच्याबद्दल यांच्याबद्दल अपशब्द वापरले, असे फलक लावले, झळकवले. तसेच भारताचे राष्ट्रपती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या करणारा गोडसे याचे फोटो घेऊन नाचणारे ह्या समाजकंटकावर कारवाई करावी या मागणीसाठी आज समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने निवेदन देण्यासाठी आज आम्ही कोतवाली या ठिकाणी हजर झालेलो आहोत. तसेच या ठिकाणी आम्ही दोन तासापासून इथले ह्यातील पी आय यांचा आम्ही प्रतीक्षा करीत आहे, पण परंतु पी आय साहेब काय यायला तयार आहे नाही. जोपर्यंत पी आय साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
राष्ट्राच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरात मिरवणूक काढली गेली होती. त्याच्यात काही समाजकंटकांनी असे फ फलकबाजी केली. त्याच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल आज सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने ahmednagar कोतवाली पोलीस स्टेशन येथे जमलेले आहेत. त्याच्यावर त्वरित कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावी. तसेच आमची ahmednagar पोलीस प्रशासन यांना विनंती आहे की येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात निवडणुका येणार आहे, तर अशा वारंवार अशी घटना घडत आहे, तर याच्यावर कुठंतरी कडक अंमलबजावणी करून याला रोखावे. धन्यवाद.